हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत येईल तेव्हा पौर्णिमा संपून गेलेली असेल. तर घरातली सगळी पूजा वगैरे उरकून घेतली आणि उंबरठ्याचं पण पूजन वगैरे केलं, हळदीचं लेपन वगैरे करून. आणि मग माझी पूजा वगैरे होते नाही तोपर्यंत रियांशने पसारा घालून ठेवलेला, मग तो पसारा पण भरून घेतला आणि सगळी खेळणी घरभर पसरतो तो जरा. मग जिथं ते धूळ वगैरे बसलेली आहे तिथं थोडं क्लिनिंग वगैरे केली. तोपर्यंत झालं संध्याकाळचं टायमिंग आणि आज 7च्या आतच पूजा करायची होती पौर्णिमेची. तर मग चहा वगैरे घेतला आणि तोपर्यंत प्रियांकाचा स्वयंपाक पण चालू होता. तोपर्यंत मी इकडं पूजेची मांडणी वगैरे करून घेतली, पूजा वगैरे मी मांडून घेतली आणि कथा पण वाचून घेतली सत्यनारायणची. तशी दर पौर्णिमेला मी सत्यनारायणची पूजा घालतेच. तर मग पूजा वगैरे पण सुंदर झाली. आणि इथं मी भीमसेनी कापूर, पिवळी मोहरी आणि लवंगांचं हे धुनी केलेली आणि आपल्या घरभर फिरवली आणि उंबऱ्यावर ठेवली ती धुनी, आणि जेणेकरून की आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी बाहेर जाऊ देत आणि चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात राहील. तर अशी झाली माझी पौर्णिमेची पूजा. तर कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ येत राहतील आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.